अध्यक्ष गुरुवर्य लहू छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय लहुजी! जय लहुजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हम तुम्हारे साथ हैं। जय लहुजी! जय लहुजी! जय लहुजी! जय लहुजी!
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव यांनी या आंदोलनामध्ये सहभाग
त्याच्या माध्यमातून मी राज्य सरकारला एवढंच सांगतोय, 1 ऑगस्टला जो न्यायालयानं निकाल दिलेला आहे की आरक्षणाचं वर्गीकरण ही राज्य सरकारला करता येतं, ह्याच्यासाठी त्या राज्य सरकारनं वर्गीकरण आज 2 महिने झालं वर्गीकरण केलेलं नाही, त्याच्यासाठी हा मोर्चा आहे. आज जिल्हाभरामध्ये आपण आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं आणि आधुनिक लहुजी सेनेच्या संस्थापक अध्यक्ष नगिनाताई कांबळे यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण आंदोलन करतोय. आणि एवढी ही आंदोलन ह्या सरकारनं, आम्ही ह्या सरकारला एक महिना देतोय. आचारसंहिता लागायच्या आधी ह्या सरकारनं जर ह्या आरक्षणाचं वर्गीकरण नाही केलं तर आम्ही मतदानाच्या स्वरूपात ह्या सरकारचा माज उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्या सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज रस्त्यावरती उतरण्याचं कारण म्हणजे आरक्षणापासून वंचित असणाऱ्या मातंग समाजाच्या भावी पिढीच्या भविष्यासाठी राज्य सरकारने आरक्षणाचे उपवर्गीकरण करून येथे मातंग समाजाला जो काही आरक्षणाचा वाटा आहे तो वाटा द्यावा, हीच माझी त्यांच्याकडे मागणी आहे.
न्यायालयानं सांगितलेलं आहे, तरी आज 2 महिने झालं तरी राज्य सरकारनं कुठलीही भूमिका ठोस घेतलेली नाही, म्हणून एवढ्यासाठी हे आंदोलन आहे. आपण ह्या जिल्ह्यामध्ये या महत्त्वाच्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करीत आहोत त्या आरक्षणाच्या संदर्भात. आज हे ह्या तुळजापूर पावन नगरीमध्ये हे पाचवं आंदोलन आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि आपल्या ह्या संस्थेच्या संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष नगिनाताई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये आपण विविध ठिकाणी आंदोलन करीत आहोत. आंदोलनाचा आपण झपाटा लावलेला आहे आणि ह्या सरकारला आपण धारेवर धरलेला आहे. तर मित्रांनो, 2 महिने झालं, 2 महिने झालं, अजून ह्या न्यायालयाच्या निकालाची ह्या राज्य सरकारनं अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून मातंग समाजानं तुम्हाला मी आव्हान करतो, अजिबात तुम्ही आत्महत्या करायची नाही. तुम्हाला या सोमनाथ भाऊची शपथ आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची शपथ आहे, तुम्हाला आत्महत्या करायची नाही. येणाऱ्या 2 महिन्यावर इलेक्शन आलेलं आहे आमदारकीचं आणि ह्या सरकारनं जर येत्या ह्या आचारसंहिता लागायच्या अगोदर जर या आरक्षणाचं वर्गीकरण नाही केलं किंवा ह्याच्यावर आयोग नाही नेमला, तर ह्या सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय आपण राहायचं नाही. ह्या सरकारला ह्याचा माज उतरायचा असेल तर आपल्याला येणाऱ्या 2 महिन्यात आमदारकीचं इलेक्शन आहे आणि ह्या आमदारकीच्या इलेक्शन मध्ये वोटिंगच्या मार्फत ह्या राज्य सरकारचा आपल्याला माज उतरायचा आहे आणि ह्याला ह्याची जागा दाखवायची आहे. अरे समाज बांधवांनो, आपल्या महापुरुषाचा काय इतिहास आहे आपण सगळ्यांनी जाणून घेतला पाहिजे. आत्महत्या अजिबात करायची नाही. अरे, आपण कुणाच्या अवलादी आहोत? अरे, ज्या फकीरानं अख्खा देश पेटवून टाकला होता, त्याची आपण अवलादी आहोत. अरे, या सोमनाथ भाऊनं या मातंग समाजाला आपली अस्मिता दाखवून दिली, आपला स्वाभिमान जागृत केला. अरे, त्या सोमनाथ भाऊच्या आपण अवलाद आहेत, म्हणून आत्महत्या करायचं नाही. अरे, मुंबई आपला महापुरुषाचा काय इतिहास आहे आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे सगळ्यांनी आणि आत्महत्याचा डोक्यात विचार अजिबात आणला नाही पाहिजे. अरे, आपल्या माग.